नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण यूज टू चा प्रोग्राम आपण पाहणार आहोत. पहा, हा ग्रॅमॅटिकल प्रोग्राम तुम्हाला मी बेसिक पासून म्हणजे त्याच्या पूर्ण अ, अर्थापासून त्याच्या वापरापर्यंत मी त्याचा तुम्हाला सगळं संपूर्ण माहिती मी देणार आहे. पहा, used to, आधी used to म्हणजे काय आधी आपण समजून घेऊ. used to म्हणजे हे तुमचं एक प्रकारचं काय आहे, मॉडल ऑक्झिलरी आहे. काय? मॉडल ऑक्झिलरी. बघा, used to चा अर्थ काय होतो ते बघा. used to याचा अर्थ काय होतो बघा, करत असे किंवा जात असे. म्हणजे लक्षात ठेवायचं, भूतकाळात तुमची क्रिया ही दोन पेक्षा जास्त वेळा झालेली आहे. काय, जसं की बघा, जास्त वेळा कसं, मी तिकडे जात असे, आम्ही पूर्वी इकडे खात असे. म्हणजे काय, तुम्ही आता खाताय का? नाही. म्हणजेच तुम्हाला काय सांगायचंय की हे पूर्वी आम्ही हे करत होतो, पण आता आम्ही हे करत नाही. म्हणजे आम्ही तिकडे जात असे किंवा आम्ही जायचो, असं ज्यावेळेस दाखवायचंय त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, used to. आता used to हे काय, तुम्ही टू बीचं रूप, राईट, टू बीचं रूप म्हणून पण तुम्ही त्याला वापरू शकता. आणि तसंच त्याचबरोबर ते काय आहे तुमचं मॉडल ऑक्झिलरी पण आहे, बरोबर. आता used to काय दर्शवतं, हॅबिच्युअल पास्ट. ओके, आता ह्यालाच समानार्थी शब्द काय आहे, वुड. काय, वुड. बघा, मी तुम्हाला used to ची पूर्ण माहिती दिलेली आहे, हे तुम्ही लक्षात घ्या की ह्याचं तुम्हाला आधी माहिती असणं गरजेचं आहे की हे used to चा अर्थ काय होतो आणि त्याला वापरायचं कसं आहे. आता ह्याचे काही नियम आहेत, जसे की बघा, पहिला नियम काय याचा की हे नेहमी कर्त्यानंतरच वापरलं जातं. जसे की बघा, याचा नियम सब्जेक्ट, नंतर काय आहे used to, आणि नंतर आहे तुमचं क्रियापदाचं मूळ रूप म्हणजे पहिलं रूप आणि प्लस ऑब्जेक्ट. म्हणजे पहिल्यांदा काय घ्यायचंय तुम्हाला, कर्ता, त्याच्यानंतर used to. बघा, जिथं कुठं टू येतं त्याच्यानंतर तुम्हाला काय वापरायचंय, क्रियापदाचं पहिलं रूप, नंतर काय आहे ऑब्जेक्ट. बघा, आता तुम्हाला used to चा वापर करा म्हणलं तर तुम्हाला जी वाक्यरचना दिलेली असेल ती काय असणार, दुसऱ्या काळामध्ये असेल किंवा त्याच्यामध्ये दुसरं हेल्पिंग वर्ब्स किंवा दुसरं टू बी रूप वापरलेलं असेल. जसं की पहा, I would play cricket. आता याचं तुम्हाला काय करायचं, सूत्रानुसार तुम्हाला याची वाक्यरचना बनवायची. जसे की पहा, सुरुवातीला आय, नंतर काय यूज टू, नंतर काय वर्बचं पहिलं रूप म्हणजे प्ले क्रिकेट. ओके, आलं लक्षात? ह्या सूत्रानुसार बनवा, तुमची वाक्यरचना चुकणार नाही. आता जर बघा इथं काय करायचं, तुम्हाला वुड काढायचंय आणि त्याऐवजी तुम्हाला यूज टू घ्यायचंय. ओके, आता ह्या ठिकाणी जर सपोज तुमची वाक्यरचना जर अशी असेल, कशी, I played cricket, काय I played cricket, same formula तुम्हाला वापरायचा आहे, I used to play cricket. Suppose आता इथं जर आता ह्या प्लेडच्या ऐवजी आपण जर घेतलं I had played cricket, same वाक्यरचना तुम्हाला बनवायची आहे, तुम्हाला सेम फॉर्म्युला वापरायचा आहे, used to, okay, I used to play cricket, म्हणजे तुम्हाला सूत्र ब्रेक करायचं नाही. पहिले इथं तुमचं वर्बचं सेकंड फॉर्म येऊ किंवा इथं टू बी स्वरूप दुसरं कुठलं येऊ, पण शक्यतो पेपरला तुम्हाला वूड येतं, वूड काढायचं. बघा ह्याऐवजी काय असतं, वूड, बऱ्याच वेळा वूड येतं, मग वूड तुम्हाला रिमूव्ह करायचं आणि त्याऐवजी यूज टू तुम्हाला तिथं अप्लाय करायचं. जसं की बघा तुम्हाला अजूनही सांगतो, यूज टू आणि वूड हे काय समानार्थी शब्द आहेत. मोस्टली तुम्हाला हे हाच प्रोग्राम दिला जाईल. तुम्हाला वाक्यामध्ये जर यूज टू दिलं असेल तर मग तुम्हाला काय करायचं, वूड वापरायचे. जर वाक्यामध्ये जर वूड दिलं असेल तर मग तुम्हाला प्रोग्राम करताना यूज टू वापरायचे. पहा खूप सोपा प्रोग्राम होता तुमचं, मी त्याची पूर्ण बेसिक त्याचा अर्थही सांगितला, त्याला वापरायचं कसं त्याचे नियम पण सांगितले. आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण गोइंग टू चा वापर शिकणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.